नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माझा आवडता खेळाडू या विषयावरती सुंदर असा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोप्या शब्दांमध्ये प्रस्तुत केला आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आपल्या देशात अनेक खेळ खेळले जातात. Kabaddi, cricket, hockey, volleyball, football, badminton इत्यादी अनेक खेळ लोकांमध्ये लोकप्रिय आहेत. या खेळांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळण्यासाठी अनेक कुशल खेळाडू निवडले जातात. या सर्व खेळापैकी माझा आवडता खेळ क्रिकेट आहे आणि माझा आवडता खेळाडू हा विराट कोहली आहे. मला विराट कोहलीचा खेळ खूप आवडतो. विराट कोहली यांचा जन्म पाच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला दिल्लीमध्ये एका पंजाबी कुटुंबात झाला. त्यांचे वडील प्रेम कोहली हे एक वकील व त्यांची आई सरोज कोहली या गृहिणी आहेत. त्यांना एक मोठा भाऊ व बहीण आहेत. विराटला लहानपणापासूनच क्रिकेटविषयी आवड होती. लहान असताना त्यांच्या वडिलांनी आणून दिलेल्या खेळण्यामध्ये त्यांना बॅट ही सर्वात प्रिय होती. दोन हजार सहा साली अंडर नाईन्टीन भारतीय क्रिकेट संघात त्यांना सामील करण्यात आले. दोन हजार आठ साली त्यांनी एकोणीस वर्षापेक्षा कमी वय असणाऱ्या क्रिकेट सामन्यात भारताला विश्वचषक जिंकून दिला. दोन हजार अकरापासून त्यांनी टेस्ट क्रिकेट मॅच खेळणे सुरू केले. दोन हजार सतरा साली विराट कोहली यांनी हिंदी चित्रपट अभिनेत्री अनुष्का शर्मा हिच्याशी विवाह केला. दोन हजार चौदा ते दोन हजार सोळा या दरम्यान विराट दोनदा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार जिंकले आहेत. याशिवाय त्यांना आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये यश मिळवल्याबद्दल अर्जुन पुरस्कार आणि भारत सरकारद्वारे पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. मला विराट कोहलीचा जीवन प्रवास बघून खेळाडू व्हावेसे वाटते. ते त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे तसेच खेळाबद्दलच्या प्रामाणिकपणामुळे माझे सर्वात आवडते खेळाडू आहेत आणि प्रेरणास्थान देखील आहेत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.